राज्यात विधानसभा निवडणुकीच्या आधी mumbai विद्यापीठाची सिनेटची निवडणूक चर्चेत आली होती. निवडणूक होणार की नाही अशा चर्चा असताना अखेर ती निवडणूक झाली. मतमोजणीवरून गोंधळ झाला. अखेर मतदान झाल्यानंतर निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि त्यात आता युवा सेनेने बाजी मारली आहे. एकूणच वादग्रस्त ठरलेल्या या सिनेट निवडणुकीत 10 जागांवरील निवडणुकीसाठी एकूण 28 उमेदवार रिंगणात उतरले होते. सिनेटच्या 10पैकी 10 जागा जिंकत युवा सेनेने mumbai विद्यापीठाची सिनेटची निवडणूक जिंकली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विद्यार्थी संघटना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा यात दारुण पराभव झालेला आहे. भाजप प्रणित अभाविपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्याला शिंदेंच्या युवा सेनेची देखील मदत मिळणार होती, पण निकालानंतर हे स्पष्ट झालं की अभाविपला ना भाजपची मदत झाली आहे ना शिंदेंच्या युवा सेनेची.
युवा सेना आत्तापर्यंत 8 पैकी 8 जागा जिंकलेली आहे आणि हाच निकाल, याच निकालाची भीती ही सरकारला होती, याच निकालाची भीती ही शिंदे गटाला होती, याच निकालाची भीती ही अभाविपला होती. त्यामुळे काही करून सिनेटच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत. गेल्या वर्षी जर या निवडणुका झाल्या असत्या, जर 93,000 मतदारांची यादी असताना जर या निवडणुका झाल्या असत्या तर मी तुम्हाला सांगतो की असाच निकाल आला असता. हीच भीती त्यांच्या मनामध्ये होती, पोटात होती, म्हणून गेल्या वर्षीच्या स्थगित केल्या, या वर्षीच्या स्थगित केल्या. आम्हाला न्याय जो काही मिळाला तो माननीय उच्च न्यायालयातनं मिळाला, माननीय सर्वोच्च न्यायालयातनं मिळाला. ह्या लोकांना निकाल लावू नये म्हणून देखील एकदा नाही तर 2 वेळा न्यायालयामध्ये गेले. आधी उच्च न्यायालयामध्ये गेले, सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. आज मतमोजणीच्या दिवशीसुद्धा अभाविप कोर्टामध्ये गेली की निकालाला स्थगिती लावा, एवढी यांच्या मनामध्ये भीती आहे. आणि ती भीती का होती हे आता मला वाटतं महाराष्ट्राच्या देशाच्या समोर येतंय, कारण त्यांना माहिती होतं की त्यांचं जे काय नुसती बॅनरबाजी, पोस्टरबाजी आणि आम्ही किती हुशार दाखवण्याचा जो काय प्रयत्न होता हा सगळा उघडा पडेल आणि युवा सेना इकडे क्लीन स्वीप करेल.
या निवडणुकीच्या मतदारांची एकूण संख्या 13,400 इतकी होती. निवडणुकीत एकूण मतदानाच्या फक्त 55% मतदान झालं होतं. त्यापैकी युवा सेनेचे सर्वच उमेदवार 5,000पेक्षा जास्त मतं घेत विजयी झाले आहेत. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेकडून उमेदवार रिंगणात उतरवला नव्हता, तर छात्रभारती आणि मनसेने काही उमेदवार दिले होते. मात्र मतदार नोंदणी या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर असल्याने युवा सेनेकडून मतदान नोंदणीवर भर दिला गेला होता. त्यांनी मतदार नोंदणी जास्तीत जास्त केल्यामुळे युवा सेनेचा विजय हा निश्चित मानला जात होता आणि तसं झालं सुद्धा. एकतर्फी ही निवडणूक युवा सेनेने जिंकली आहे. या निवडणुकीत ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रदीप सावंत, मिलिंद साटम, परम यादव, अल्पेश भोईर, किसन सावंत, स्नेहा गवळी, शीतल सेठ, मयूर पांचाळ, धनराज कोहचडे, शशिकांत झोरे हे 10 उमेदवार विजयी झाले आहेत. तर अभाविपच्या उमेदवारांना 1,000पेक्षा देखील कमी मतं मिळाली आहेत आणि आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात युवा सेनेने बाजी मारली. आता याचा परिणाम विधानसभा निवडणुकीवर कसा दिसून येतो? एकूणच सिनेटची निवडणूक चर्चेत होती, ती पार पडली आणि अपेक्षेप्रमाणे युवा सेनेने बाजी मारली आहे. याआधीसुद्धा झालेल्या निवडणुकीत एकदा 10पैकी 8 जागा युवा सेनेने जिंकल्या होत्या, तर गेल्यावेळी 10पैकी 10 जागा युवा सेनेनेच जिंकल्या होत्या. त्यावेळी मनसेचं आव्हान त्यांच्यासमोर होतं. यावेळी मात्र ना मनसेचं आव्हान होतं ना भाजपचं. यावेळी अभाविपने टक्कर दिली, पण तरीही युवा सेनेने बाजी मारली आहे. एकूणच सिनेट निवडणुकीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.